डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. आषाढी वारी निमित्तानं पंढरपूरकडे जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांसाठी अहिल्यानगर जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं केलेल्या उत्कृष्ट व्यवस्थेबद्दल त्यांचे विशेष आभार मानले गेलेत. विश्व वारकरी परिषदेचे साहेबराव यादवराव पाचरणे यांच्या नेतृत्वात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, नगर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांचा विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन सन्मान केला गेला. अहिल्यानगर शहरातून पंढरपूरकडे जाणाऱ्या एकशे सात पायी दिंड्यांचं जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं स्वागत केलं होतं. दिंडीतील वारकऱ्यांच्या मुक्कामाची, राहण्याची आणि पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय केली गेली. विविध उपाययोजना राबवून वारकऱ्यांची चांगली सेवा केल्यामुळे शहर आणि जिल्ह्यातून जाणाऱ्या दिंड्या सुरक्षितपणे पंढरपूरमध्ये पोहोचल्या आणि वारकऱ्यांचं दर्शनही सुकर झालं. तर आठ जुलै रोजी अहिल्यानगर अपर पोलीस अधीक्षकपदी नव्यानंच रुजू झालेले वैभव कलुबर्मे यांचाही सत्कार केला गेला.
आज एस पी ऑफिसला आम्ही संपूर्ण ज- जिल्ह्यातून जे सगळ्या संघटना आहेत, मातंग असो, मुसलमान असो, छावा असो, बापू खांडे या मला हमेशा सहकार्य करतात, ताई बी सहकार्य करतात. आमचा बऱ्याचशा वेळेस आमचा विषय झाला, एकशे सात दिंड्या इथं एकत्र झाल्या मार्केटला. त्यांची विल्हेवाट कशी जायची, त्यांचा ते त्यांना पाठपुरावा कसा काय करायचा, तर पोलीस यंत्रांनी, कलेक्टरनी, आयुक्तांनी सगळ्या वारकऱ्यांना चांगलं व्यवस्थित मार्गदर्शन केलंच केलं, पण सगळं चांगल्या बंदोबस्तमध्ये त्यांनी वाट लावलं. याबद्दल आमचं चार पाच जणांचं असं ठरलं की वारी झाली, लोक गेले, माघारी आले, इथपर्यंत सगळं क्लिअर झालं. पण आता शाबासकीची थाप म्हणून मी एस पी साहेबाला, ॲडिशनल साहेबांना, दोन्हींना बी पांडुरंगाच्या मूर्त्या दिल्या. आता नवीन जे साहेब आलेत त्यांनी चार्ज घेत असताना त्यांना बी पांडुरंगाची मूर्ती दिली.
सकल हिंदू समाज एकत्र झालाय असं चित्र आज आम्ही एस पी साहेबांनी ॲडिशनल एस एस पी साहेबांना पांडुरंगाची मूर्ती भेट दिली. त्याचं कारण काय, तर आता ज्या एकशे सात दिंड्या आपल्या नगर शहरातून गेल्या त्याला पूर्ण सहकार्य हे पोलीस प्रशासनाचं लाभलं, आयुक्तांचं लाभलं, आरोग्य विभागाचं लागलं आणि त्यामुळं सगळं काही व्यवस्थित पार पडले. त्याचं एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून साहेबांना आम्ही एक आबांनी सांगितल्याप्रमाणे विठ्ठलाची मूर्ती भेट दिली आणि त्यांचा सन्मान केला की बुवा असंच सहकार्य तुम्ही या सर्व धर्मकार्य ठेवावं अशी त्यांना आम्ही विनंती पण केली.
प्रशासनानं दाखवलेल्या या तत्परतेमुळं आणि सहकार्यामुळं वारकरी समाजात समाधानाचं वातावरण आहे. यावेळी बापूसाहेब खांडेकर, दत्ता वामन, नामदेवराव चांदणे, सुनील सकट, बाळासाहेब कोकाटे, उमेश साठे, भैया पठाण, सुरेखा सांगळे यांसह वारकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्टला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस.